माय मराठी माय बोलीचं महाचॅनल.
शूर मराठे आम्ही स्वराज्याचे शिपाई, मृत्यूच भीतो आम्हाला, आम्हाला भय कुणाचे नाही, नाही व्हायचे कळस शिखरांचे, नाही व्हायचे कळस शिखरांचे, नाही सडायचे वीट होऊन कुणाच्या पायी. शूर मराठे आम्ही स्वराज्याचे शिपाई, मृत्यूच भीतो आम्हाला, आम्हाला भय कुणाचे नाही. एवढा दरारा हा आपला असताना सुद्धा जेव्हा आजकालचं वातावरण बघतो आणि राजांना जेव्हा मानाचा मुजरा करण्यासाठी देतो आणि डोळ्याला त्यांच्या डोळे लावून भिडून जेव्हा पाहण्याची वेळ येते तेव्हा असं अंग थरथर करतं आणि राजे काहीतरी क्रोधाने आपल्याला सांगत आहेत असं वाटायला लागतं. त्यातलीच ही कविता की चूक केली आम्ही झालो तुमचे राजे, चूक केली आम्ही झालो तुमचे राजे, आम्ही लढलो सर्वांसाठी, तुम्ही म्हणताय मस्जिद तुझी मंदिर माझे. चूक केली आम्ही झालो तुमचे राजे, आम्ही लढलो सर्वांसाठी, तुम्ही म्हणताय मस्जिद तुझी मंदिर माझे. अरे रात्री बेरात्री जेव्हा दुश्मनाच्या छावणीत घुसायचो तेव्हा आमच्या डोळ्यात फक्त स्वराज्याचं स्वप्न असायचं. रात्री बेरात्री जेव्हा आम्ही दुश्मनाच्या छावणीत घुसायचो तेव्हा आमच्या डोळ्यात फक्त स्वराज्याचं स्वप्न असायचं. तलवारीला तलवार भिडल्यावर आमचं काळीज वाघाचं असायचं, तलवारीला तलवार भिडल्यावर आमचं काळीज वाघाचं असायचं. पण पण जेव्हा दुश्मनाची माय बहीण दिसायची तेव्हा ती आम्हाला आमची माय बहीण भासायची. किल्ल्यावरील भगवा आम्हाला जिजाऊचा पदर वाटायचा, किल्ल्यावरील भगवा आम्हाला जिजाऊचा पदर वाटायचा. बघून त्याच्याकडे प्रत्येक मावळा नटायचा. पाटील असो पठाण, स्वराज्याचा प्रत्येक शिपाई आम्हा जीवापाड वाटायचा. आई भवानीला साक्ष ठेवून आणि रायरेश्वराची शपथ घेऊन सांगतो, आई भवानीला साक्ष ठेवून आणि रायरेश्वराची शपथ घेऊन सांगतो की आम्ही जातीसाठी नाही मातीसाठी लढलो. आई भवानीला साक्ष ठेवून आणि रायरेश्वराची शपथ घेऊन सांगतो की आम्ही जातीसाठी नाही मातीसाठी लढलो. आमच्या डोळ्या देखत एक एक वाघ या सह्याद्रीत गाडलो. पण आज तुम्हाला जातीपुढं मातीचं काहीच वाटत नाही. अरे पण तुम्हाला आज जातीपुढं मातीचं काहीच वाटत नाही. दुश्मन जात जात करून पायाखालची माती काढून घेते, तुम्हाला कसं कळत नाही? जात जात काय करताय? अरे जात जात काय करताय? ही जातच तुम्हाला तुमच्या घराबाहेर काढेल. माती विष जरी दिलं तरी अमृतच वाढेल. कारण ऐकलंय आम्ही, कारण ऐकलंय आम्ही, माती ही जन्मदाती आईसारखी असते, जात मात्र रंग बदलणाऱ्या शाईसारखी असते. पण तुम्हाला कितीही सांगितलं तरी कळत नाही, पण तुम्हाला कितीही सांगितलं तरी कळत नाही. तुम्ही जातीसाठी दुश्मनांनाच म्हणतात माझे माझे, म्हणून वाटतं की चूक केली आम्ही झालो तुमचे राजे, चूक केली आम्ही झालो तुमचे राजे. धन्यवाद.
अतिशय मौलिक संदेश देणारी रचना शैलजा कारंडे यांनी.